ये ये.
काय काय रताळ आहे? स्वीट पटॅटो आहे मग, स्वीट पटॅटो.
खायचंय काय तुला? खायचंय? ये ये. खायचंय. थांब काढू. ये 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 काढू. ये अजून एक कणीस काढू. कवळी जायची. ये ये. हा चला घरी जायचं का घरी? हा कणीस खायचंय? ये. काय कणीस खायचंय? किती कणीस खायचे तुला? दीदी म्हणते की खाऊ नका म्हणते. हा थांब, चल चल ग.
खा.
तसं नाही हो, काढून
खाणार आहेस?
मध्ये द्या.
द्या की बारीक तुकडा.
हा, मध्ये द्या की अर्ध मोडून द्या.
तुकडा तोडून द्या सांगतो.
हा धर.
शेंडा नको, बुडक्याकडचं द्या.
ये धर की. कुठं खाणार आहे?
बुडक्याकडचं द्या की हो.
इथं धर.
काय बाबा, त्याला काय आहे का त्याला?
हा खा. हा चला खा खा खा. दूध सुद्धा पित नाही कणीस खाल्ल्यावर म्हण.
ते ते खाते त्याला काय कालवून बिलवून काय आहे का नाही? सॉस बीस बोलो.
तिचं काय न करायची?
बुडक्याकडचं द्या हो, ते सगळं द्या, ते सगळं खाते.
सॉस नाही का सॉस?
सगळं खायचंय. दर खा. ओ खा खा खा. तुझं लय असतंय बघ म्हणे. कुठं रताळ खा, पपई खा, काय काय खाती.
गावाकडे कधी येते? हा. ए,
बस करा बस करा.
गावाकडे कधी येते गावाकड?
इकडे घेऊन चल, बघ आता कसं करते.
नको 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 नको, थांब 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 थांब.
ती संपल्यावर ते दुसरं पण बुडका टाका, बघा कसं खाते.
काय करते?
बुडका कसं करते दुसरा बघा की. अजून एक आहे ना?
कवळं कवळी खाते.
अजून
खायचंय तुला? खायचंय अजून?
आडवं धरा की हो, तसं धर.
असं दर खा खा खा.
हा.
दूध पेत जाऊ नको. ती दूध पेत नाही ना कणस दिल्यावर अजिबात. ती लय ना करायची.
ते खाल्ल्यावर वरनं दूध दूध आणि चपाती द्या, मग खाते लई.
रोज काय खाऊन ग? आता हिला रताळ खायला द्यायला पाहिजे बघ.
तर राहिले
मग इथं राहिलेलं कसं माहित झालं ग तुला? लय आगाव आहे. पपई, रताळ, बटाटे शिजलेले आहे ना,
शेंगदाण्याचा कुट्टा,
शेंगदाण्याचा कोटा खाते, अजून टरबूज खाते, काय काय खाते.
टरबूज.
आणि दूध पेत नाही बाई ग म्हशी. कणसं मागते बघ.
लाजा
चिकन खात नाही, मासं खाते ना.
चिकन नाही खात.
चिकन नको म्हणते, मासं पाहिजे हिला. एवढे आगाव, नुसती आगावपणा करते.
फेवरेट आहे ते. बाजारात आले की नुसतं ते मासे आणले तर नाही बघते.
<laughs> मासं आणले का नाही बघते आहे ना म्हणे.
बसली बाबा.
हा, आता कणसं खाऊन आराम करायचं काम करतो. कणसं खाऊन नुसतं आराम कर. लय दिवसांना खाल्लीस ना कणसं?
ते काय की हातात
हो धर. नाही ती खाल्ली की अर्ध्या अर्धीच खाल्ली. हो
त्याला बी नाही, तो बी असल्यावर
बी असल्यावर खाते सगळं. हं तो का येड्यावाने नुसतं करते कणसाला.
कसं काय सवय लावलेली?
शिजलेलं बटाटा तर दिसलं का दमच काढत नाही.
अर्ध तर अर्ध संपवती बघ.
अर्धा अर्धे बटाटा खाते शिजलेलं. हा,
मग दाखवलं असतं.
काकडी, साखर काकडी असते ती पण खाते.
त्याचा व्हिडिओ आहे की माझ्याकडे, तुम्हाला दाखवतो.